अमेरिका, चीन आणि भारतासह सुमारे 150 राष्ट्रातल्या संगणकीय प्रणालीवर एकाच वेळी झालेल्या सायबर हल्ल्यानं जगभरात मोठी खळबळ उडाली. जगातला सर्वात मोठा समजला जाणाऱ्या या सायबर हल्ल्याचं स्वरूप, जागतिक पातळीवर आणि विशेष करून भारतावर होणारे त्याचे दूरगामी परिणाम तसंच या काळात देशवासियांनी घ्यावयाची काळजी आदी विषयांवर चर्चा करण्यासाठी माहिती तंत्रज्ञान तज्ज्ञ सुनिल गजकोष आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
हा जो जवळजवळ पाऊण भाग देशाचा, जगाचा भाग कव्हर करणारा जो काही हल्ला झाला, 150 राष्ट्र म्हणजे जवळजवळ पाऊण भाग होतो, तर अशा हल्ल्याचं स्वरूप आणि नेमकं काय घडलं?
<laughs> तुम्हाला ऐकून गंमत वाटेल, थोडी याची पार्श्वभूमी समजून घेऊया आपण मागे. याच्यामध्ये एक बॉलिवूडच्या <laughs> फिल्मसारखा मसाला आहे. <laughs> अमेरिकेमध्ये एक NSA म्हणून नॅशनल सिक्युरिटी एजन्सी, ती जगभराच्या म्हणजे टेररिझम आणि या सगळ्या सर्व्हिलन्ससाठी जगभराच्या कम्प्युटर्स आणि कम्युनिकेशन सिस्टमवरती ती लक्ष ठेवून असते. त्यामुळे त्यांनी अशा अनेक प्रणाली तयार केलेल्या आहेत की ज्यामध्ये कुठे काही डिफिकल्टी आली तर डेटा ॲक्सेस करण्यासाठी ते कोणाच्याही कम्प्युटरमध्ये जाऊ शकतात. अशी एक प्रणाली इंटरनल ब्लू नावाची एक प्रणाली त्यांनी तयार केली. पण जगामध्ये आणखी एक हॅकर ग्रुप आहे, शॅडो वॉरियर्स म्हणून. त्यांनी ही प्रणाली NSA ही आपलं प्रायव्हसी इन्व्हेस्ट करते, बघा बघा कसं असं म्हणून ती प्रणाली त्यांनी इंटरनेटवरती टाकली आणि तीच प्रणाली ह्या क्रिमिनल माइंडच्या हॅकर्सने घेऊन त्याचं वर्ममध्ये रूपांतर केलं. म्हणजे जी गोष्ट म्हणजे आपण प्रायव्हसीच्या दृष्टिकोनाने चुकीचे असं म्हणून जेव्हा लोकांनी एक्सपोज केलं, बघा काय वाईट चाललंय म्हणून, तीच गोष्ट वापरून लोकांची रॅन्समवेअर म्हणजे खंडणी वसूल करण्याची प्रणाली बनवून त्यांनी जवळजवळ 2 लाख कम्प्युटरमध्ये जगभराच्या 150 देशामध्ये त्यांनी सोडलं आहे. आणि हे अनप्रेसिडेंट आहे. अनप्रेसिडेंट याच्यापूर्वी कधी झालंच नाही आहे. रॅन्समवेअर हे 1-2 कम्प्युटर किंवा 1-2 कंपनीच्या डेटाला वेटीस धरून त्यांच्याकडून पैसे वसूल करण्याच्या गोष्टी झालेल्या आहेत. पण आता 2 लाख कम्प्युटरमध्ये प्रत्येक रॅन्समवेअरसाठी ते $300च्या बिटकॉईन मागतात. तर हे अशा प्रकारचा हल्ला म्हणजे एकदम नाविन्यपूर्ण हल्ला आहे आणि अतिशय हादरवून टाकणारा हल्ला झालेला आहे.
आत्ता बोलता बोलता म्हणजे आत्तापर्यंत लोकांना व्हायरसचा अनुभव होता की आणि अँटीव्हायरसनी त्याच्यापासून स्वतःला सुरक्षित करता येत होतं. हा जो वर्मचा उल्लेख केला त्याच्यात काय फरक आहे असं सांगा?
ते काय होतं ना की व्हायरस, कोणता पण व्हायरस हे तुम्ही ॲक्टिवेट करता, म्हणजे मेलद्वारे येतो किंवा तुम्हाला कोणीतरी काहीतरी चुकीच्या वेबसाईटवरून टोरेंट डाउनलोड करताना तुम्ही एखादं चुकीचं सॉफ्टवेअर डाउनलोड करता, ते तुम्हाला ॲडव्हर्टाईज देतात किंवा तुमचा डेटा वाईप करून टाकतात. ओके, वर्म काय असतो, हा सेल्फ ॲक्टिवेटेड व्हायरस असतो. तो एका कम्प्युटरहून दुसऱ्या कम्प्युटरमध्ये आपोआप मोटिवेट होतो. जिथे जिथे कम्प्युटरमध्ये सुरक्षा प्रणालीमध्ये होल असेल त्याच्यामध्ये घुसतो आणि स्वतःच ॲक्टिवेट होतो. तर हा जो बेसिक छोटा व्हायरस होता त्याला वर्ममध्ये कन्वर्ट करून ते जवळजवळ प्रत्येक कम्प्युटरमध्ये घुसतात. बेसिकली हा व्हायरस कसं काम करतो, याचं नाव आहे वान्ना क्राय आणि वान्ना क्रिप्टो. ओके, हा जो व्हायरस आहे तो तुमच्या कम्प्युटरमध्ये जाणार आणि तुमचा हार्ड डिस्कला इन्क्रिप्ट करून लॉक करून टाकणार आणि ते इन्क्रिप्शन की हॅकरला परत पाठवणार आणि त्याचा जो ट्रेसेस असतात, म्हणजे इथे कुणीतरी येऊन गेले या हॅकरने, ते मुजवत जाणार आणि मग एक तुम्हाला मेसेज येणार की 300 बिटकॉईन भरा, मग तुम्हाला आम्ही इन्क्रिप्शन की देऊ. तर बिटकॉईनच का? कारण की बिटकॉईन हा ओपन सोर्स करन्सी आहे. जागतिक कोणत्याच मॉनिटरी फंडिंग किंवा जागतिक कोणत्याच संस्थेचा, UNचा वगैरे किंवा फेडरल बँकेचा त्यात कंट्रोल नाही. त्यामुळे तो पैसा कोण ॲक्सेस करतो, कुठे जातो हे लोकांना कळत नाही. त्यामुळे कोण हॅकर हे त्यांना ट्रेस करता येत नाही. आणि ते पैसे दिल्यानंतर सुद्धा ते इन्क्रिप्शन की देतील का नाही, कारण की तुमच्याकडे कंट्रोलच नाही की तुम्ही एकदा पैसे दिले की दिले, तुम्ही कंट्रोल नाही करू शकत. त्यामुळे हे एक प्रकारचं एकदम एक जास्त जागतिक समस्या म्हणून एक हा प्रॉब्लेम झालेला आहे सध्या. आणि याच्यावरती काय इलाज आहे, काय काय आणि कुणी केलं हे अजूनही माहीत नाही पडत.
म्हणजे ही खंडणी जरी दिली तरी ही खंडणी कुणाला दिली गेली हे कळणारच नाहीये आणि त्यामुळे तो शोधून काढणं हे खूप अवघड काम होणार आहे. हा एक भाग.
येस, हां.
मग अशा पद्धतीचे हे सायबर क्राईम ज्याला म्हटलं जातं, असे त्यामध्ये काही प्रकार आहेत का आणि ते कोणते?
अच्छा, म्हणजे सायबर क्राईम म्हणण्यापेक्षा आपण हॅकिंग किती प्रकारचे असतात ते बघूया.
हां हां.
याच्यामध्ये कसं असतं, एक एथिकल हॅकिंग असतं. एथिकल हॅकिंग म्हणजे एखादी कंपनी हुशार हॅकरना बोलवते आणि सांगते आम्ही हा सॉफ्टवेअर तयार केलेला आहे, तुम्ही प्लीज याला हॅक करून याच्यातले सगळे दोष काढा आणि आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही तो इम्प्रूव्ह करू. दुसरं असं असतं की NSA सारख्या संस्था आहेत की जगात टेररिझम चालू आहे, काही चुकीच्या गोष्टी चालू आहेत, ते प्रोॲक्टिव्हली ते मॉनिटर करतात. तर ते योग्य आहे की नाही त्याच्यावरती खूप प्रॉब्लेम आहेत, तरी पण ते एक प्रकारचे हॅकिंग टूल ते बनवतात. तिसरं असं आहे की क्रिमिनल माइंडचे हे हॅकर असतात ना, ज्यांना पैसा कमवायचा किंवा डिस्ट्रॉय करायचं काय. चौथं महत्त्वाचं हॅकर, जसे आजकाल चळवळ असतात तसे इंटरनेट हॅकविस्ट म्हणतात, ते ॲक्टिव्हिस्ट आहेत. जागतिक काही धोरणं त्यांना पटत नाहीत, सर्व्हिलन्स सिस्टम प्रायव्हसीसाठी ते लढत असतात. तर कधी कधी ते आता म्हणजे रेसिस्ट आहेत किंवा असे जे काय एखाद्या तत्वाच्या विरुद्ध एखादी कंपनी, एखादा व्यक्ती जर बोलत असेल तर त्यांच्या विरुद्ध त्यांना हॅक करतात.
ते इंटरनेटच्या माध्यमातून.
त्याचं एक मी उदाहरण देतो की अमेरिकेत टेक्सासमध्ये कोणतरी एक रेडिओ जॉकी होता आणि तो नेहमी रेसिस्ट बोलायचा. तर या हॅकविस्ट लोकांनी त्याचं क्रेडिट कार्ड हॅक करून त्याच्या घरी असंख्य पिझ्झाच पाठवल्या.
बरं.
असे फनी पण ते करतात.
हां हां हां
म्हणजे 17-18 वर्षाची ही मुलं आहेत, पिझ्झा पाठवला आणि त्यामुळे त्याचं बँक अकाउंट एकदम एक्झॉस्ट झालं आणि त्याला एक प्रकारची शिक्षा मिळाल्यासारखी झाली.
हां हां.
असे पण हॅकर्स आहेत. म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे हॅकर्स आहेत ज्याच्यामुळे म्हणजे एथिकल हॅकिंग तर खूप चांगलं आहे, पण क्रिमिनल हॅकिंग हा सगळ्यात मोठा आहे. त्याच्यामुळे ते मग बँकिंगपासून सुरक्षा व्यवस्थेपासून ते अटॅक करत असतात.
या सगळ्या गोष्टींची तशी भारताला अजून पुरेशी जाणीव नाही असं म्हणता येईल, सर्वसामान्यांपर्यंत नाहीच आहे. पण हा जो काही हल्ला झालाय त्याचा भारतावर काय परिणाम होतोय आणि भविष्यात त्यालापासून काय धोके आहेत?
एक चांगली गोष्ट आहे की भारतामध्ये आंध्र पोलिसांच्या 100 कम्प्युटरवरती म्हणजे चांगली म्हणजे कमी इम्पॅक्टवाली, जगामध्ये जसं कमी इम्पॅक्टवाली गोष्ट आहे.
कमी ठिकाणी झालंय.
आणि साऊथमध्ये, चेन्नईमध्ये, मुंबईमध्ये आणि एक दिल्लीमधल्या 2-4 कंपन्यांचे प्रोडक्शनच्या कम्प्युटरवरती हल्ला झालेला आहे. तर ते त्याचा ते इलाज शोधत आहेत. पण सगळ्यात सिरियसनेस बघायचं असेल तर ह्या हल्ल्याचं UKच्या हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजे त्यांचं जे एकदम हॉस्पिटल मॅनेजमेंट सिस्टम आहे, UKमध्ये फ्री हॉस्पिटलायझेशन आहे, सगळं कम्प्युटराईज आहे.
हां हां.
तर तिकडे अनेक ऑपरेशन थांबलेत, कोणाचा डेटा मिळत नाही आहे आणि जवळजवळ 25% त्यांचे ऑपरेशन बाद झाले त्या हल्ल्यामुळे. त्यांचे जे कम्प्युटर्स आहेत त्यांच्या सगळ्या कम्प्युटरचा डेटा लॉक झाला, इव्हन MRI systems वगैरे पण त्यांचे लॉक झाले.
म्हणजे
तर एवढा मोठा परिणाम आहे त्याचा. हां,
म्हणजे एखादा रुग्ण त्या ठिकाणी रुग्णालयात गेल्यानंतर त्याची काहीही माहिती आज तिथे मिळत नाही, हा एक मोठा तिथे.
त्यांना नाही मिळू शकत because हां, आणि हे आता किती दिवस चालणार माहीत नाही.
आपल्याकडे ही जर परिस्थिती हळूहळू यायला लागली की आपण जो डेटा आपल्याकडे स्वरूपात या काय म्हणूया सॉफ्टवेअर स्वरूपामध्ये जपून ठेवायचा प्रयत्न करतो तोही मोठ्या प्रमाणात आजकाल संगणकीकृत झालेला आहे.
हां हां हां.
तर या सगळ्या प्रणालींमध्ये या व्हायरसच्या निमित्ताने किंवा या सगळ्या धोक्याच्या निमित्ताने काय काळजी घ्यायला पाहिजे?
तर आत्ता ह्या पर्टिक्युलर वानाबी व्हायरससाठी आपल्याला लगेच आपला जो काही विंडोज 10 असेल त्याच्यामध्ये एक सिक्युरिटी होल आहे, त्यांनी लगेच त्याला अपडेट केलं पाहिजे. काही असो लगेच जाऊन तुम्ही अपडेट करा. आणि जर कोणाचं हॅक झालं असेल ऑलरेडी तर त्यांनी तो कम्प्युटर इंटरनेटपासून डिस्कनेक्ट करा आणि पैसे अजिबात देऊ नका, कोणालाही रॅन्सम देऊ नका आणि तो कम्प्युटर परत इंजिनियरला बोलून त्याला करून तुमच्याकडे जर बॅकअप असेल तर तुम्ही परत डेटा मिळू शकता. तो बॅकअप काळ आणि आत्ताचा जो काय काळ आहे त्याच्यामधला जो डेटा आहे तो गेला तुम्ही समजा एवढं.
बरं, हे झालं वैयक्तिक स्वरूपातलं.
हां हां.
जी शासकीय यंत्रणेवरची म्हणा किंवा मोठ्या मोठ्या आस्थापनांमधला जो काही डेटा आहे तो जर अशा स्वरूपात ठेवला असेल तर त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
पब्लिक डोमेनवरती जर डेटा असेल तर त्यांनी तो इमिजिएटली काढावा. पण भारतामध्ये सरकारतर्फे प्रोटोकॉल्स आहेत काही आणि सेन्सिटिव्ह डेटा ते पब्लिक डोमेनवरती ठेवत नाहीत. पण काही ठिकाणी मी बघितलं की जीमेल वगैरे वापरले जातात आणि त्यांची जी विंडोज सिस्टम आहे ती अप टू डेट असली पाहिजे. कधी कधी असं पण बघितलं की ते अपडेट न केल्यामुळे थोडी वाचलेली आहे ह्या अटॅकपासून. तर त्यांनी पूर्णपणे प्रोॲक्टिव्हली अपडेट करणं आणि सेक्युरिटी प्रोटोकॉल तयार करणं आणि नवीन जे काय आता डेटा, बिग डेटाचं जे काय मायनिंग चालू आहे त्या सगळ्या टेक्नॉलॉजीज त्यांनी वापरून त्यांना सेक्युअर करता येतं.
हां, म्हणजे थोडेसे आपण शेवटी तंत्रज्ञान म्हटलं की त्याचा वापर चांगला आणि वाईट दोन्ही होऊ शकतो. याच्यामध्ये असं भविष्यात कधी काही शक्यता आहे का, जसं बायोलॉजिकल वॉरफेअर म्हटलं जातं तसं काही सायबर वेपन अशा पद्धतीने वापर करून देशांचा मोठ्या प्रमाणावर डेटा उडवला जाणं?
तुम्ही मागे ऐकलं असेल तर बिल गेट्स किंवा ते सायंटिस्ट आहेत, I forgot their name, तर हे सगळे म्हणतायत की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आता येत आहे, त्याच्यापासून थोडं तुम्ही वाचा.
हां हां हां.
तर सेल्फ लर्निंग सिस्टम आता येत आहेत, त्यामुळे त्याच्यावरती कंट्रोल ठेवणं खूप गरजेचं आहे. सेक्युरिटी प्रोटोकॉल ठेवणं गरजेचं आहे. भविष्यात काही होऊ शकतं ॲक्च्युली, पण आत्ता आपण अशा प्रकारच्या प्रणाली लिहितोय की आपण त्याच्यापासून सेक्युअर हे करू शकतो आणि ॲक्टिव्हिझम पण चालूच आहे. तर तुम्ही असं सांगू नाही शकत की एक्झॅक्टली काय होऊ शकतं. आणि युद्धाच्या ज्या काय सामग्री आहेत, म्हणजे आता ड्रोन्स आहेत, हे आहेत, ते सुद्धा आता ऑनलाईन झालेले आहेत. ओके, त्यामुळे त्यांचे एक सेक्युरिटी डेटा आणि तिकडे एक मॅन्युअल सेक्युरिटीचं हे असतं. अणुयुद्धाची पण भीती आहे ते म्हणतात, पण अणुवस्त्र हे खूप जुन्या थोड्याशा मागच्या काळात बनले आहे, त्यामुळे त्यांचा प्रोटोकॉल खूप स्ट्रॉंग असल्यामुळे आपण असं ॲझ्युम करू शकतो की त्यांनी सेक्युरिटीचे सगळे मेजर्स घेतले असतील. ओके, त्यामुळं वॉरफेअरसाठी जो काय टेक्नॉलॉजी लागतं ती यांच्या हॅकर्सकडे अवेलेबल आहे का याची काय अजून खात्री नाही आहे.
हा एकूण झाला कालच्या सगळ्या रॅन्समवेअरच्या निमित्ताने झालेली चर्चा. आज भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये म्हणा किंवा एक सामान्य नागरिकांच्या बाबतीत म्हणा की सगळा आर्थिक व्यवहार हा हळूहळू कॉम्प्युटर बेस्ड किंवा संगणकीय पद्धतीने व्हायला लागलेला आहे आणि त्यांचा जो सगळा व्यवहार चालतो त्या संदर्भामध्ये काळजी घेण्याच्या दृष्टीने सर्वसामान्य नागरिकांनी काय करावं की अशा कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांचं आर्थिक नुकसान किंवा फटका बसू नये?
ओके, नाही, पण सर्वसामान्य नागरिकांनी तसं बँकिंग व्यवहारला घाबरायची गरज नाही, कारण की इथे टू वे प्रोटोकॉल आपण वापरतोय. म्हणजे तुमचा OTP आल्याशिवाय तुम्ही बँकिंग व्यवहार होत नाही. एक तर ऑनलाईन होतं, दुसरं सर्व्हर अपडेट करत असलेल्या टेक्नॉलॉजी सध्या असल्यामुळे तो प्रोटेक्ट झालेला आहे बऱ्यापैकी. पण एखादी काही सिस्टम जसं आता प्रोडक्शनमध्ये किंवा पोलिसांमध्ये तो बदल झालेला आहे. आता आपण पण सेक्युरिटी खूप काही तयार करू शकतो, पण हॅकर्स हे खूप ॲडव्हान्स लेवलचे इंटेलिजन्स बीन आहेत, ते काही करू शकतात याची म्हणजे याची शक्यता जरूर आहे.
म्हणजे अगदी हातातल्या मोबाईलपर्यंत तुम्ही
ओके, हां, म्हणजे हा जो व्हायरस आहे तो मोबाईल, टॅबलेट आणि सगळ्यांना तो लागू शकतो. तुम्ही तुमच्या हातात आहे. म्हणजे आता ॲज अ युजर तुम्ही कोणती फाईल खोलू नका, तुम्ही जे काय जीमेल, तुमचे जे काय मेल असतात त्याच्याकडे नीट लक्ष देऊन वाचा. तुमचे स्पॅमवर तुम्ही म्हणजे जे काय तुम्ही जाऊन टोरेंट डाउनलोड करता तिकडे तुम्ही काय चुकीच्या गोष्टी डाउनलोड करत नाही का ते बघा. तुमचं विंडोज सिस्टम असेल तो सतत अपडेट करा. त्याच्यामध्ये प्रॉपरली अँटीव्हायरस आहे का नाही ते चेक करा. तर हे इंडिव्हिज्युअल लेवल जरी आपण हे केलं तर ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रोॲक्टिव्हली रोखू शकतो.
म्हणजे ग्लोबल ते लोकल असं होताना जे ग्लोबल घडलेलं आहे, लोकल करायचा विचार झाला तर मी म्हणेन तंत्रज्ञान हातात आलं आहे, पण त्याविषयीचं ज्ञान थोडंफार घेणं गरजेचं आहे आणि ते जर घेतलं तर निदान आपण आपल्यापुरती तरी सुरक्षितता बाळगू शकतो आणि त्याप्रमाणे पुढे जाऊ शकतो असं नक्कीच म्हणता येईल. आज आपण इथे आलात आणि या थोड्याशा वेगळ्या विषयाबद्दल माहिती दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.